जाई लक्षणात का हा गोपीनाथ पावेचिना. तुम्ही संत सारे कृपेचे सागर, निरोप हा फार सांगा देवा. अनाथ ज्ञानी कोणी नाही याला, पायापे विठ्ठला ठेवी मज. तुम्ही संत सारे कृपेचे सागर, निरोप हा फार सांगा देवा. तुका म्हणे ऐशी, तुका म्हणे ऐशी, तुका म्हणे ऐशी, करा निर्वण मग तो रक्षण करील माझी. तुम्ही संत सारे कृपेचे सागर, निरोप हा फार सांगा देवा. पांडुरंगा करू
प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया,
दुसरे चरण त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरुदास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका,
बाबाजी सद्गुरुदास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरी चरण संताचे प्रथम नमन करू गणनाथा. उमा शंकराची सुता चरणावरी ठेवणे माथा साष्टांगता दंडवत. आता बंधुरंग भूमिका कीर्तनी उभी होती लोका, टाळ मृदंग श्रुती देखा त्या माझी नमन दंडवत. नागेंद्र हराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय, तस्मै नकाराय नमः शिवाय. जायाचे शरीर जाई लक्षणात का हा गोपीनाथ पावेचिना. तुम्ही संत सारे कृपेचे सागर, निरोप हा फार सांगा देवा. विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
विठाला विठाला विठाला.
बोला.
श्री ज्ञानदेव तुकाराम
विठ्ठल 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 विठ्ठल.
हरी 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 विठ्ठल.
जायाचे शरीर जाईल क्षणात, का हा गोपीनाथ पावेची ना. तुम्ही संत सारे कृपेचे सागर, निरोप हा फार सांगा देवा. प्रस्तुत प्रसंग गत 3 वर्षापासून चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह, श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा, मौजे मलकापूर, त्यानिमित्त माझ्याकडे आलेली आजची दुसऱ्या दिवसाची सेवा. निवडलेला अभंग जगद्गुरु जगद्वंदनीय तुकोबारायांचा 4 चरणाचा असा अभंगाच्या सेवेसाठी निवडलेला आहे. प्रस्तुत अभंगाकडे वाटचाल करत असताना आज बरीच गुणवान मंडळी योगायोगानं हजर आहेत. आमच्या हरिभक्तपरायण सुंदर असे मृदंगवादक पंडित महाराज दहीफळे, त्यांच्यासोबत असलेले माधवमामा वारकरी शिक्षण संस्थेचे सर्व विद्यार्थी, सुंदर असे गायक, सगळ्याचा परिचय मला नसल्यामुळं थोडी माफ करा, पण सगळेच गुणीजन आहेत, म्हणजे गुणवान. मी एकटाच अवगुणी आहे त्याच्यात, का तर अनेक गुणवानामध्ये एक अवगुणी खपून जाते म्हणतात, पहिल्यापासूनचाच नियम आहे ते, त्याच्यात काही वादच नाही. पण आता तेवढे गुणवान तर आपण नाही. दुसरी गोष्ट, ज्यांच्या व्यासपीठ आधिपत्याखाली हा कार्यक्रम चालतो त्यांच्या हरिभक्तपरायण राम महाराज, ज्यांची कथा चाललेली आहे त्यांच्या हरिभक्तपरायण हरी महाराज, ज्यांच्यामुळं मला तुम्हा सर्व साधू संतांचं दर्शन झालं ते आमचे हरिभक्तपरायण सुनील महाराज जावळे. इथं जेवढे मंडपात आपण आहोत एवढ्या लोकांमध्ये सगळ्यात चांगले माणसं जर कोण असतील इथं आता, तरी माझ्या मागे उभारलेली बारकी लेकरं. मला एकानं म्हणलं, महाराज मला शुद्ध वारकरी जेवू घालायची म्हणलं त्यानं, आणि तुम्ही जेवायचं चला म्हणलं. मी म्हणलो बुवा मी शुद्ध नाही. त्यानं म्हणलं कसं काय, तुला शुद्ध पाहिजे ना, कोणी एका वारकरी शिक्षण संस्थेतले लेकरं घेऊन जा, ती शुद्ध आहेत. त्यानं म्हणलं मग तुम्ही कसं काय नाही? मला चांगल्या वंगड्याची जाण आहे, ताल गेला सोर गेला, चांगलं सांगितलं वाईट सांगितलं, हे दुर्बीण लावून मी सारखं बघत असताव. कोण चांगलं बघलाले कोण वाईट बघलाले हे सारखं मी दुर्बीण लावतो. म्हणजे हा अवगुण माझ्यात असल्यामुळं मी शुद्ध वारकरी नाही.
म्हणून मलकापूरवाल्यांचं खरं तर भाग्य आहे की एवढ्या जेवणावळ्या चालूच आहेत आणि त्याच्यामध्ये शुद्ध वारकरी तुम्हाला मिळाले, ती भाग्याची घटना आहे. आणि एवढा सप्ताह परिपूर्ण झाल्यानंतर तुमचं बी एक एक लेकरू ह्यांच्या संग धाडून द्या, तर टाळ्या वाजवा. नाहीतर सतत काही काही लोकांना नादच राहते, घरात कसलाच कार्यक्रम करायचा नाही, सतत लोकांच्याच मंडपात जात राहायचं, लोकांचीच लेकरं कुठवर बघत हिंडाव, कधी त्याच्यामध्ये आपलं बी असावं तर गणित लागत असते. असो, अभंगाच्या प्रतिपाद्य विषयाकडे वाटचाल करत असताना नेमकं तुकोबाराय या अभंगाद्वारे जनासाठी काय संदेश देतात याची पडताळणी करण्याच्या अगोदर नमिला गणपती माऊली सारजा,
माऊली नमिला
नमिला गणपती माऊली सारदा,
नमिला गणपती माऊली सारदा, नमिला गणपती माऊली सारदा, नमिला गणपती माऊली सारदा, नमिला गणपती माऊली सारदा, नमिला
ते माऊली सारदा, नमिला गणपती माऊली सारदा, आता गुरुराया चरणी दंडवत,
दंडवत आता गुरुराया दंडवत,
गुरुराया चरणी मस्तक ठेविले, गुरुराया
चरणी मस्तक ठेविले,
गुरुराया चरणी
दंडवत आता गुरुराय दंडवत गुरुराय चरणी मस्तक ठेविले, गुरुराय चरणी मस्तक ठेविले.
चरणी
नमिला गणपती माऊली सारजा, आता गुरुराजा दंडवत मस्तक हे पायावरी, या वारकरी संताच्या जायाची शरीर जाई लक्षणात.
या वारकरी क्षणा
अभंगाच्या विषयाकडे वाटचाल करत असताना तुकोबारायचं म्हणणं फार जबरदस्त आहे. मुळात तर तुकाराम महाराज होण्यासाठी थोडे कष्ट खावे लागले नाहीत. आता आमचं काय सोपं आहे, अभंग चारच पाठ केलेले आहेत, फक्त कपडे तेवढे पांढरे आहेत, मधीच पांढरा आहे का नाही आम्हालाही माहीत नाही, पण कपड्यातच पांढरा आहे आमचा कार्यक्रम, त्याच्यापेक्षा पुढचं नाही. पण तुकाराम महाराज होण्यासाठी काय करावं लागलं असं? तुकाराम महाराज बी असे तसे नव्हते, नंबर एकचे संसारिक होते, आपल्यापेक्षा चांगली. आपणाला संसार नीट करता येत नाही, आपला संसार फक्त लोकाच्या ईर्ष्येवर चाललेला संसार आहे. पण तुकाराम महाराजाचा नव्हतं, स्वतःचंच अस्तित्व स्वतःच्या संसारानं परिपूर्ण करण्यासाठी नंबर एकचा संसार तुकाराम महाराजाचा खानदानी कार्यक्रम होता. आणि त्या काळामध्ये 60 कोटीची मालमत्ता तुकाराम महाराजाजवळ.
नंबर 1चा व्यवसाय होता सावकारकीचा, वाणीच वाणी, 60 कोटी रुपये त्या काळात. पण देवासारखा विचित्र जगात दुसरा कोणीच नाही. देव काय करू शकतो? चांगल्याचं खराब करते आणि खराबाचं चांगलं करते, मोठ्याला खाली घेते आणि खाल्ल्याला वरी नेते. असलं जन करते त्याला देव म्हणावं. लय नमुना. आता ही जेवढी उभारल्यात का ताई, ही माईकला उभारलेली, ही वाजवू लागलेली, ही काय अजून बारकी आहेत, जाऊ द्या. ही असली जेवढी असत्याल, हे का साधी लोक वाटलंय का तुम्हाला? माझ्या सहित बरं, ही डोकं नसलेली माणसं आम्ही. मामाला काय काय नाद आहे देव जाणे माहीत नाही, फक्त नाद आहे. कशाचा? भजनाचा. ह्या भजन्याला कुणालाही विचारा तुम्ही, नुसती टाळ जर लांबून वाजली, अरे कुठं भजन चालू आहे म्हणून पळपळू जातेली माणसं, काही काम नाही. म्हणजे वेड आम्हाला लागत नाही, वेड आम्हाला लावलं जाते, हे महत्वाचा मुद्दा. आम्हाला वेड नाहीये, आम्हाला नाद सुद्धा नाही भजनाचा, पण आम्हाला लावला गेलेला नाद आहे. पण कुण्या माणसानं लावलंय का? अजिबात नाही. देव भक्ता लागी करुणे दी संसार, अंगी वारा वार करुणे ठेवी. याला संसारच करू देत नाही गुणानं. सतत भजनाकड, सतत भजनाकड. आमच्या मनात जर नसलं, नाही नाही आता आपण जायचंच नाही, कीर्तनाला जायचं नाही, 4-5 दिवस तारखा घ्यायचं नाही असं ठरलं की बराबर बोलू ते आम्हाला का गुन्हा आहे की देव जाणे. आता ही एवढा आवाज बसलाय. परवा दिवशी ही मुंबईतलं पेलेला पाण्याचा गुण आहे, बाकी काहीच नाही. त्यानं मला सांगला जारचंच आहे गे. व एक कीर्तन करायला गेलो तर 3 दिवसात खर्च करावं लागली त्याच्यासाठी. गेला कार्यक्रम बिघडून. मग आमची बी इच्छा नव्हती तिथं जायची किंवा इथं बी यायची इच्छा नव्हती, पण त्यानं गुणानं बसू देत नाही. म्हणून एवढा वनवास या लोकांचा. पण असलं तुकाराम महाराजाचं नव्हतं. याच्यापेक्षा सुंदर संसार होता तुकाराम महाराजाचा. कुठंच भजनाचं देणं ना घेत नव्हतं तुकाराम महाराजाचं. पण काय म्हणचाल, काय देवानं माव दाखवली, देव जाणे. आणि तुकाराम महाराज प्रत्येक कामात घाट्यात यायला सुरुवात झाली. पण कशासाठी? फक्त भजनामुळं. एवढं भजन केलं तुकाराम महाराजानं, देवऋणी करून घेण्या इतपत ऐपत झाली तुकाराम महाराजाचं. देवऋणी. आणि भजन व्यास आमच्यासारखं नव्हता. कीर्तन सुटल्यावर तुम्ही नारळ देणार आहो, मी घेणार आहो, असलंही नव्हतं तुकाराम महाराजाचा कार्यक्रम. काय होतं गणित? कमनेच्या त्यागे भजनाचा लाभ, कामनेच्या त्यागे भजनाचा लाभ.
कामने जागे.